आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला खास रिपोर्ट आहे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेसंदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली आहे. शपथविधीसाठी इतकी घाई का असा सवाल काही जणांनी विचारला. तर दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दाही चांगलाच गाजतोय. विलिनीकरणासाठी अजित पवार आग्रही होते. बारा फेब्रुवारीला ते तशी घोषणा देखील करणार होते असं शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून ठामपणे सांगितलं जात आहे. तर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते विलिनीकरणाचा विषय टाळताना दिसत आहेत. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच विलिनीकरणाची शक्यता फेटाळून लावली आहे. नेमकं काय घडतंय दोन्ही राष्ट्रवादीमध्ये पाहूया. अजित पवारांच्या अकाली निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरुन जोरदार राजकारण सुरू झालंय. एकीकडे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. अजित पवार विलिनीकरणासाठी सकारात्मक होते आणि त्यासाठी सतरा जानेवारीला एक बैठकही झाली होती असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात येतोय. त्या बैठकीचा एक व्हिडिओही शरद पवार गटानं समोर आणलाय. त्यात शरद पवार, अजित पवार, जयंत पाटील, राजेश टोपे, हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे, रोहित पवारांसह अन्य नेते पाहायला मिळत आहेत. तर अजित पवार गटाकडून स्वतः अजित पवार सोडले तर त्यांच्या गटाचा एकही नेता दिसत नाही. ही एकच नाही तर अशा अनेक बैठका झाल्या आणि त्यात अजित पवारांनी विलिनीकरणावर सकारात्मक भूमिका मांडल्याचा दावा स्वतः शरद पवार आणि जयंत पाटलांनी केलाय.
मला एवढं माहिती आहे की आमच्या पक्षात आणि अजितदादांच्या पक्षामध्ये एकत्र काम करण्याची प्रक्रिया सुरू करावी याच्यात एकमत होता. सिरीज ऑफ मीटिंग झाली आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होता बारा तारखेला आणि ही तारीख आधीच दिलेली होती. पण दुर्दैवानं हा अपघात झाला. नाही, काही चर्चाच नाही, प्रस्तावच नाही.
मग आता दोन्ही राष्ट्र राष्ट्रवादी दादांची इच्छा होती.
दादांची इच्छा होती ती पुरी व्हावी ही आमची इच्छा.
शेवटी सोळा तारखेला रात्री माझ्या घरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली. त्याच्या आधी अमोल कोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत ते सहभागी होते. त्यापूर्वी सोळाला सगळेच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढवू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील, त्यांचं म्हणणं आठलाच करू. तर म्हटलं आठला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे, आठ नऊला नको, मग किती तुम्ही? तर त्यांनी सांगितलं जयंत ठरवतील, जयंत पाटील ठरवतील ती तारीख मंजूर आहे. मग आम्ही दहाला करू, मग बाराला करू, मग बाराला करू, कारण मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील, म्हणून बारा तारीख ही आम्ही निश्चित केली.
स्वतः शरद पवार यांनी हा दावा केल्यानंतर अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्यांनी मात्र विलिनीकरणाचा विषय फेटाळून लावलाय.
एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एक आज हे सगळं झाल्याच्यानंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोलू.
एकत्र येणार होती याची देखील जोरदार
बारा तारखेला
असं आहे,
चर्चा होती.
एकत्र येणार होते विलीनीकरण.
मला या प्रश्नावर काय बोलायचं नाही आहे.
शरद पवारांचं म्हणणं असं होतं की विलिनीकरण तर होणारच होतं आणि विलिनीकरण झाल्यानंतर भाजपसोबत जाण्याचा काही प्रश्नच उद्भवत नव्हता. अशा प्रकारचं कोणत्याही पक्षाचं नाव त्या चर्चेत नव्हतं. त्यांनी तशा पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा समोर आले अजित पवारांनी
मला मी तो काय ऐकलेलं नाही, मला त्याची काही कल्पना नाही.
की विलिनीकरण जेव्हा जेव्हा होत होतं तेव्हा अजितदादांनी असं त्या लोकांना देखील सांगितलं की ह्याची सगळी कल्पना मी माझ्या मुख्य नेत्यांना दिली होती.
आहे. हा,
मला त्याची काय आता असं मी तुम्हाला मी सांगितलं, आजचा आमचा प्रयत्न आहे सुनेत्राताईंना प्रमुख करणं, त्यांच्या नेतृत्वाखाली मग पुढे मग कोण काय बोललं, कोण काय बोललं, काय करायचं, काय थांबवायचं ते विचार करतील लोक.
पण तुमच्या काना.
विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून जोरदार राजकारण सुरू असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. विलिनीकरणाची कुठलीही चर्चा सुरू असती तर अजित पवारांनी आमच्याशी चर्चेशिवाय केली असती का, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमची अपेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा अजित पवार साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एन डी एतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी तर अजितदादांची शपथ घेऊन विलिनीकरणाबाबत चर्चा झाली होती असा दावा केलाय. तर अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके आणि मंत्री माणिकराव कोकाटे आता विलिनीकरण आणि पक्षाचे सर्व निर्णय सुनेत्रा पवारच घेतील असं म्हणतायत.
हे एक सत्य बोलणं गरजेचं आहे. त्यात काय राजकीय आमचा हेतू नव्हता आणि मला कोणी सांगितलं नव्हतं. मी फारच सरळ बोलणारा माणूस आहे. त्यावेळेला मला त्यांनी विचारलं तर मी सांगितलं की अ- अजितदादांनी अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली होती. आता खरंच अजितदादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर ह्या विषयाच्या संदर्भातून निर्णय घेणं गरजेचं आहे, एवढं मी बोललो होतो. त्याच्यावर आता ही चर्चा एवढी सुरू झालेली आहे. मला वाटतं की मी मगाशी सांगितलं, अगदी माणूस गेल्यानंतर खोटी शपथ तर घेऊ शकत नाही. मी अजितदादांची शपथ घेऊन सांगितलं की वस्तुस्थिती आहे, अजितदादा भावनिक आहे. ज्यांना माहिती आहे सगळ्यांना, आमच्या दोन्ही राष्ट्रवादींच्या कुटुंबांना आम्हाला माहिती आहे अजितदादा किती भावनिक आहेत ते. शरद पवारांच्याकडे बघितल्यानंतर अजितदादा काय भावनिक होतात ते आम्ही बघितले.
आता पक्ष संघटना असेल, पक्षाचं विलीनीकरण असेल किंवा मर्ज करण्याच्या ज्या काही चर्चा सुरू आहेत ह्या आयत्या वेळेला, ऐन वेळेला का उपस्थित केल्या जात आहेत? म्हणजे दादांचं मुख आपण ज्या त्याला जे म्हणतो की शेवटची क्षणीसुद्धा या चर्चा आपण का आणलेल्या आहेत?
तुम्ही मला एक समजत नाही, मीडिया वारंवार मर्जर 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 ह्या गोष्टीवर का चर्चा करते किंवा विरोधक या ठिकाणी किंवा अजून कोणीही मीडियासमोर येऊन मर्जरवर का चर्चा करतं? मर्जर हा विषय त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. कौटुंबिक प्रश्नामध्ये वहिनीशी आमचं कोणाचंही बोलणं झालेलं नाही. मर्जरमध्ये काय अटीशर्ती झाल्या त्याची चर्चा आम्हाला माहीत नाही. जी जोपर्यंत चर्चा आमची पूर्णपणे सर्व सर्व बैठ बैठकांमध्ये होत नाही किंवा त्यांच्या कुटुंबाबरोबर होत नाही तोपर्यंत मर्जर ह्या गोष्टीवरती बोलणं योग्य होणार नाही. आणि मर्जरच का आपण बोलतोय, आपण दुसऱ्या गोष्टीवर का बोलत नाही?
नाही, परंतु त्यांच्या पक्षाकडनं सातत्याने वेगवेगळे वेगवेगळे नेते भूमिका मांडतात.
ठीक आहे ना, तो त्यांचा तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे.
शशिकांत शिंदे यांनी तर थेट अजित पवारांची आता शपथ शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या संदर्भात निर्णय होणार होता.
शपथच घेतली की बारा तारखेला एक म्हणजे दोन्ही.
ती जी चर्चा आहे ती वहिनींबरोबर दादांनी केलेली असेल. आता वहिनींबरोबर आम्ही कोणीही चर्चा करू शकलो नाही, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचं काही सांगता येणार नाही. कौटुंबिक प्रश्न आहे, कौटुंबिक प्रश्नामध्ये वहिनी बसून चर्चा करतील आणि आम्ही वहिनीने घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल.
दरम्यान महापालिका निवडणुकीपासून दोन्ही राष्ट्रवादीची जवळीक वाढली होती. पुणे आणि पिंपरी चिंचवडसह अनेक महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढले. जिल्हा परिषद निवडणुकाही एकत्रित लढण्याचा निर्णय अजित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं घेतला. जिल्हा परिषद निवडणुका झाल्या की राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल अशी दाट शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता अजितदादा नाहीत. दादांचे नेतेही विलिनीकरणाचा विषय टाळताना दिसतायत. त्यामुळे विलिनीकरणाचा मुद्दाही दादांच्या अस्थींसोबत विसर्जित झाला असंच म्हणावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.